पितृदोष म्हणजे काय? पितृदोषाची लक्षणे. पितृलोकांना शांत कसे करायचे? जन्मपत्रिकेतील पितृदोषाची लक्षणे कशी ओळखावी? भाद्रपद पौर्णिमेपासून पितृपक्षाची सुरुवात होते, जो अश्विन महिन्याच्या अमावस्या तिथीला संपते. या दिवशी पितरांची पूजा आणि श्राद्ध केले जाते. असे मानले जाते की पितृपक्षाच्या काळात पितृ पृथ्वीवर येतात, त्यामुळे त्यांना श्राद्ध करून मोक्ष प्राप्त होतो. असे मानले जाते की ज्या लोकांच्या कुंडलीत पितृदोष चालू आहे त्यांनी काही उपाय करून या समस्येपासून मुक्ती मिळू शकते. पितृदोष म्हणजे काय ते जाणून घेऊया, तसेच त्याची लक्षणे, कारणे आणि उपाय जाणून घेऊया. पितृदोष म्हणजे काय? तर एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर कायद्याने अंतिम संस्कार केले नाहीत किंवा त्या व्यक्तीला अकाली मृत्यू झाला तर त्या व्यक्तीशी संबंधित कुटुंबाला पितृदोषाचा सामना करावा लागतो. हे केवळ एका पिढीतून नाही तर पिढ्यानपिढ्या चालू राहते. पितृदोषाची लक्षणे. नंबर एक, घरातील रोजची भांडणे हे पितृदोषाचे लक्षण आहे. पितरांची नाराजी घरातील सुखशांती हिरावून घेते, नात्यात अंतर आणते. याशिवाय विवाहयोग्य मुलामुलींचे लग्न न होणे, संततीचे सुख न मिळणे, संतती वाढीस अडथळा येणे हेही पितृदोषाचे लक्षण आहे. नंबर दोन, पितृदोषामुळेही व्यवसायातून नोकरीत कोणत्या ना कोणत्या मार्गाने नुकसान होऊ शकते. नंबर तीन, घरात राहणाऱ्या लोकांमध्ये एखाद्या गोष्टीवरून वाद होत असेल तर त्याला पितृदोष कारणीभूत ठरू शकतो. नंबर चार, घरात उपस्थित असलेल्या सदस्यापैकी कोणीही आजारी असणे. नंबर पाच, लग्नात कुठला ना कुठला अडथळा येतो किंवा लग्नानंतर प्रकरण घटस्फोटापर्यंत पोहोचते. नंबर सहा, पितृदोषामुळे व्यक्तीला अपघातांनाही सामोरे जावे लागते. नंबर सात, अनेक उपाय करूनही एखाद्या जोडप्याला अपत्य सुखापासून वंचित ठेवले जाते किंवा जन्माला आलेली मुलं मंद, अपंग वगैरे असतात, नाहीतर मूल जन्माला येताच मरतात. नंबर आठ, झाडात त्रिदेव वास करतात, पण घरात पिंपळाचे झाड लावणे फारच अशुभ आहे. अनेकदा पिंपळाचे झाड स्वतःहून घरामध्ये उगवते. जर तुमच्या घरात पिंपळाचे रोप स्वतःच उगवले तर ते पितरांच्या नाराजीचे लक्षण असू शकते. पण ते तोडून न टाकता त्याची पूजा केल्यानंतर ते मातीसोबत बाहेर काढून मंदिरात किंवा कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी लावावे. नंबर नऊ, अचानक तुळस सुकणे देखील पितृदोषाचे लक्षण असू शकते. ही घटना सांगते की कुटुंबात काही मोठी समस्या असू शकते, त्यामुळे पितृदोष दूर करण्यासाठी उपाय करा. तसेच दानधर्म करा, देवपूजा करा.
नंबर दहा, कारणाशिवाय तुमची झोप उडाली आणि तुमच्या मनात सतत वाईट विचार येत असतील तर हे देखील पितरांच्या रागाचे कारण असू शकते. पितृलोकांना कसे शांत करायचे? नंबर एक, तुमच्या कुंडलीत पितृदोष असेल तर पितरांचा फोटो दक्षिण दिशेला लावा. यासोबत रोज पुष्पहार अर्पण करून त्यांचे स्मरण करावे. नंबर दोन, दुपारी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे. यासोबतच फुले, अक्षदा, दूध, गंगाजल आणि काळी तीळ अर्पण करून पितरांचे स्मरण करावे. नंबर तीन, रोज संध्याकाळी दक्षिण दिशेला दिवा लावावा. जर तुम्ही रोज जाळू शकत नसाल तर पितृपक्षातील चौरा अवश्य जाळून टाका. नंबर चार, पितृदोषापासून मुक्ती मिळण्यासाठी गरीब मुलींचे लग्न लावा. वैवाहिक जीवनात कोणाची मदत केल्याने पितृदोषातूनही सुटका होईल. नंबर पाच, प्रत्येक वर्षी श्राद्ध करणे. नंबर सहा, नारायण नागबली, त्रिपिंडी आणि तीर्थश्राद्ध. अखंड पाच वर्ष घरात पूर्वजांचे श्राद्ध होत नसल्यास नारायण नागबली, त्रिपिंडी, तीन पिढ्यांचे श्राद्धविधी आणि तीर्थश्राद्ध केल्यास पितृदोषाची शांती होऊन पितृगणांचे शुभ आशीर्वाद आणि पुण्य लाभते. नंबर सात, प्रतिदिन सकाळी एक चमचा शुद्ध गाईचे तूप घालून निरांजन किंवा समईचा दिवा देवापुढे लावावा. तसेच गाईच्या शेणाची गौरी, तूप, कापूर, धूप, ऊद, थोडे तांदूळ इत्यादींनी छोटा यज्ञ करावा. नंबर आठ, नित्यनेमाने मंत्रजप, नामस्मरण, भजन, हरिपाठाप्रमाणे पठण, श्लोकपठण, ग्रंथपारायण करावे. प्रतिदिन गाईला गवत आणि अन्नघास घाला घाव द्यावा. नंबर नऊ, एक वर्षभरासाठी प्रतिदिन जेवणापूर्वी दुपारी बारा वाजण्या अगोदर कावळा, गाय किंवा कुत्रा यांना एक घास अन्नदान करावे. भुकलेल्यांना अन्नदान करावे. नंबर दहा, घरी येणाऱ्या पाहुण्यांना पाणी, पेय किंवा अन्न द्यावे. नंबर अकरा, पशु पक्षी, मुंग्या, चिमण्या, कबूतर इत्यादींना अन्न दा धान्य द्यावे. नंबर बारा, प्रतिदिन रामरक्षा, मारुती स्तोत्र, श्लोक, प्रार्थना, हरिपाठ, ग्रंथपठणही करावे. त्यामुळे मानसिक समाधान आणि स्वास्थ्य लाभते. जन्मपत्रिकेतील पितृदोषाची लक्षणे. खालील लक्षणे असल्यास व्यक्तीला पितृदोष आहे असे समजा. शारीरिक. नंबर एक, शरीराला असाध्य रोग, आजार उद्भवणे, घरात कोणाला तरी आजाराचा त्रास होणे. नंबर दोन, विषारी सर्पदंश होणे. मानसिक, नंबर एक, मन आणि शरीर अस्वस्थ राहणे. नंबर दोन, मन अशांत असणे, भय वाटणे, दचकणे, बडबडणे, भास होणे. नंबर तीन, नदी किंवा समुद्र पाहून त्रास होणे. नंबर चार, वाईट स्वप्ने पडणे, निद्रानाश होणे, रात्री घाबरणे. नंबर पाच, पूजापाठ, दानधर्म, कुलधर्म, कुलाचार यात अडथळा येणे, त्यात मन न लागणे, त्यावर विश्वास न बसणे. कौटुंबिक. नंबर एक, घराला पाणीपुरवठा न्यून होणे. नंबर दोन, दाम्पत्य सुख समाधानी न वाटणे. नंबर तीन, घरात शुभ कार्य न ठरणे किंवा लग्न कार्यात अडथळा येत राहणे. नंबर चार, वारसा हक्क जाणे. नंबर पाच, लोकांशी भांडणे होणे किंवा वादविवाद होणे. नंबर सहा, कोर्ट कचेरीचा त्रास चालू होणे. नंबर सात, परिवारातील एखाद्या व्यक्तीला अचानक बाधा, भूतप्रेताच्या त्रासाचा अनुभव येणे. आर्थिक अडचणीमधील पहिली, नोकरीत किंवा व्यवसायात स्थिरता न लाभता वारंवार पालट होणे. नंबर दोन, कर्ज होणे, पैसे पुरे न पडणे, घरात धनधान्य न्यून होणे. नंबर तीन, कुटुंबाच्या पोषणाची काळजी वाटणे. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.